शाहू महाराजांच्या भूमिकेत आहे निशांत, गोविंदरावांच्या भूमिकेत आहे यशराज, गुरुजींच्या भूमिकेत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी म्हणतो मी तुम्हाला नाटकातील विद्यार्थ्यांचा परिचय करून देणार आहे. शाहू महाराजांच्या भूमिकेत आहे निशांत, गोविंदरावांच्या भूमिकेत आहे यशराज, भरत गुरुजींच्या भूमिकेत आहे भरत, गावकऱ्यांच्या भूमिकेत आहे धनंजय, ओंकार आणि कृष्णा, दवंडीवाल्याच्या भूमिकेत आहे साई आणि मुक्ताच्या भूमिकेत आहे गिरिजा आणि शांताच्या भूमिकेत आहे काव्य. धन्यवाद.
अंधारात हरवलेली आशा.
आई, कधी एकदा मी शाळेत जाते याची वाट बघते. यांच्या हातात तर पुस्तकं, माझ्या हातात तर भांडी.
बाळा, तुझ्यासारख्यांना शाळा कुठं? शूद्र म्हटलं की लोक नाव ठेवतात. तुझ्या वडिलांनी अजून कधी शाळाच पाहिली नाहीये.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, जरा कान देऊन ऐका. शाहू महाराजांची प्रतिज्ञा, जातीचे ना पातीचे शिक्षणात सर्वांचे, जातीचे ना पातीचे शिक्षणात सर्वांचे.
आई आई, ऐकलं का? खरंच माझ्यासाठी शाळा, मी पण शिकून मोठी होऊ शकते.
माझी शिकण्याची खूप इच्छा आहे. मी तुझ्याबरोबर शिकण्यासाठी नक्कीच येणार.
ऐकलं का गावकऱ्यांना? आता या दोघी पण शाळेत जाणार.
तुमच्यासारख्यांना शिकून करायचं तरी काय?
असे स्वप्न पाहण्याचा तुमचा अधिकार देखील नाही.
समजलं का?
काय म्हणलो आम्ही, समजलं ना?
अरे मित्रांनो, आता त्यांना चांगलं समजलं असेल. चला, आपल्याला दरबारात सभेला जायचे आहे.
दरबारातील चर्चा.
माझी प्रजा हे माझं कुटुंब आहे. शिक्षण हे सर्वांनाच भेटलं पाहिजे, मग तो कोणत्याही जातीचा का असेना.
महाराज, माफी असावी, पण ही शिक्षणाची संधी जर दलितांना दिली तर ते आमच्या समान पातळीवर येतील, समाज कोसळेल.
गोविंदराव, समाज कोसळेल म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? तुमचं म्हणणं काय? दलितांनी शिक्षण घ्यायचे नाही?
तसं नाही महाराज, पण
महाराज, त्यांची आणि आपली बरोबरी कशी होऊ शकते? त्यांनी आमच्या सोबत बसून शिक्षण घेणे हे आम्हाला मान्य नाही.
आम्हाला मान्य नाही.
हो, आम्हाला मान्य नाही.
पण बी काही नाही. जर समाज एकाच जातीवर टिकलेला असेल तर असा समाज कोसळायलाच हवा. मी संकल्प घेतो की आजपासून दलितांना स्वतंत्र शाळा, वसतिगृह आणि शिष्यवृत्ती सुरू होईल. आजपासून कोणी माझ्यासाठी शाळा नाही असे म्हणू शकणार नाही.
नव्या युगाची सुरुवात.
गुरुजी, आत येऊ का?
या मुलींनो, शिक्षण हे फक्त श्रीमंतासाठी नाही, तर शाहू महाराजांनी दाखवून दिले आहे, इथे कोणी मोठे छोटे नाही, इथे फक्त विद्यार्थीच आहे.
गुरुजी, मी रोज येईन. मोठी होऊन मी लोकांसाठी काम करेन.
माझं सगळं आयुष्य अश्रूमध्येच होतं, पण आज मी शब्द ओळखू शकते, वाचूही शकते. ते सुख फक्त शाहू महाराजांमुळेच.
माणूस जन्मापासून महान, माणूस जन्माने महान नसतो तर कर्माने महान असतो.
ज्यांना शिक्षण नाही त्यांना स्वराज्याचा उपयोग नाही. स्वाभिमानशिवाय शिक्षण भेटत नाही. शिक्षणाशिवाय स्वाभिमान मिळत नाही.
माझा धर्म म्हणजे मानव धर्म.
The true duty of the state is to provide education for all.
Revolution begins in the classroom.
शिक्षण मिळालं की जाती नष्ट होतात आणि माणुसकी जिंकते.
प्रत्येक बालकाला शिक्षणाचा हक्क मिळालाच पाहिजे.
Every child has the right to education.
A school is greater than a temple.
हा ग्रंथ मी फक्त एकासाठी नाही तर सर्वांसाठी उघडला आहे. आता माणूस म्हणून उभं राहण्याची वेळ आली आहे. आता जात, धर्म, लिंग याच्याशिवाय सगळ्यांना शिक्षण भेटलंच पाहिजे.
राजश्री शाहू महाराजांचा विजय असो. राजश्री शाहू महाराजांचा विजय असो. राजश्री शाहू महाराजांचा विजय असो. धन्यवाद.